1970 साली दादांचा पहिला चित्रपट सोंगाड्या हा पूर्ण झाला आणि त्याला डिस्ट्रीब्युटर मिळत नव्हते. कुणीही तो चित्रपट घ्यायला तयार नाही. का तर ते बावळट माणसाचा रोल त्यांनी केलेला होता, नाडी लंबत होती खाली. तर हे म्हणले असा हिरो चालणार नाही मराठीमध्ये, कारण त्यावेळेस मराठीमध्ये he man म्हणजे सूर्यकांत, चंद्रकांत, अरुण सरनाईक असे हिरो होते. त्यामुळे कुठलाही डिस्ट्रीब्युटर पिक्चर घ्यायला तयार नाही म्हटल्यानंतर मग दादांनी मला सांगितलं, बाबा आपला पिक्चर कोण घेत नाही तर आता आपणच लावूया आणि तू माझ्याबरोबर ये आणि ते काम तू डिस्ट्रीब्युशनचं बघ. आणि मग 70 साली BCom झाल्यानंतर मी त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली, डिस्ट्रीब्युशन सुरू केलं. त्यानंतर मग सगळे एवढे पिक्चर बांधले, एकदा येऊ सदाशिव, आंधळा मारतो डोळा, पांडू हवालदार, लांब लांब गंगाराम, बोकडांच्या गुदगुल्या, सगळ्या चित्रपटांचं डिस्ट्रीब्युशन आणि प्रोडक्शन, इन्कम टॅक्स हे सगळं मीच हँडल करत होतो. त्यामुळं मला त्याच्यामध्ये भरपूर एक्सपिरियन्स, अनुभव खूप मिळाला. आणि 75 साली यांनी सांगितल्याप्रमाणे मी दादांना म्हटलं होतं की मला डायरेक्शनसाठी पिक्चर पाहिजे, तर ते म्हणले हो हो देऊ देऊ देऊ, असं करत ते 90 साल उजाडलं. आणि 90 साली मला बोलले की आता तू चित्रपट बनव, डायरेक्शन कर, कारण मला आता खात्री आहे की तू चांगला चित्रपट बनवू शकतोस. आणि मग तो maherchi sadi हा चित्रपट मी बनवला आणि आपल्याला माहीतच आहे प्रेक्षकांनी त्याला किती डोक्यावर घेतला आणि तो खूप सक्सेसफुल झाला. हे जे गाणं आहे सांग पोरी सांग हवा नवरा कसा, हे डोक्यात असं माझ्या होतं की दादांचे जे चित्रपट आहेत आणि त्या चित्रपटांचे जे टायटल्स आहेत, दादांचे टायटल्स फार कॅची असायचे. तर मी म्हटलं ह्या टायटल्सचा उपयोग करून आपल्याला एखादं गाणं लिहिता येईल का, असा मी विचार केला. कारण त्याच्या अगोदर मी एक गाणं लिहिलं होतं, पण त्याला मी माझं नाव दिलं नव्हतं आणि ते गाणं होतं नेसली माहेरची साडी. तर ते खेबुडकरांचं नाव त्या गाण्याला म्हटलं तुमचंच नाव ठेवा, माझं नको. मला काय म्हणले, अरे तू लिहिलंयस, माझं नाव कशासाठी? तर म्हटलं मला भीती वाटते. कसली भीती वाटते? तर म्हटलं पहिलंच पिक्चर मी डायरेक्शन करतोय आणि जर यदा कदाचित पडलं तर म्हटलं गाणं पण लिहिलं होतं का, सगळंच करायला गेल्यावरती पडायचंच की पिक्चर. तर त्यामुळे मग त्यांचं नाव ठेवलं त्याच्यावर. पण गाणं सुपर डुपर हिट झालं आणि त्या गाण्याने मला शिकवलं की गाणं कसं लिहायचं असतं. म्हणून मी या चित्रपटाचं सुद्धा एक गाणं लिहिलं आणि टायटल सॉंगचा मुखडा सुद्धा माझाच आहे. पुढचा मी कांगणींना सांगितलं की तुम्ही लिहा, मला आता वेळ नाही आहे, तर ते मी लिहिलं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.